नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, Marathi Drushti या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, Maharashtra त तुफान पाऊस, 5 दिवस धोक्याचे हवामान विभागाच्या नव्या अंदाजात चिंता वाढली. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागरात आणि दक्षिण ओडिशा तसेच उत्तर आंध्र प्रदेशाच्या किनारी भागामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पुढील 5 दिवस देशातील अनेक राज्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढील 5 दिवस 15 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट या कालावधीमध्ये आंध्र प्रदेश, ओडिशा, तेलंगणा, मध्य प्रदेश, Maharashtra, छत्तीसगड या राज्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुढील 5 दिवसांच्या काळात छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि Maharashtra त जोरदार पावसाची शक्यता आहे. 18 ते 20 या 2 दिवसांमध्ये Maharashtra तील विदर्भात अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर पाऊस काहीसा उघडीप देऊ शकतो, मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू राहील असा अंदाज IMDकडून वर्तवण्यात आला आहे. या राज्यांना हाय अलर्ट. जम्मू काश्मीरमधील पुढील 5 दिवस अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. जम्मू काश्मीरसह उत्तराखंड, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, Maharashtra, राजस्थान, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यांना हवामान विभागाकडून पावसाचा हाय अलर्ट देण्यात आला आहे. यासोबतच अरुणाचल प्रदेश, मेघालय आणि आसाममध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. Maharashtra तील पावसाचा अंदाज. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार Maharashtra त पुढील 4 ते 5 दिवस पाऊस चांगला झोडपणार आहे. विदर्भ आणि कोकणात हवामान विभागाकडून अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आज देखील Maharashtra त जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर दुसरीकडे मुंबई, पालघर आणि ठाणे या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भात देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भासह पश्चिम Maharashtra तील अनेक ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यात पावसाचा जोर वाढल्यास पुराचा देखील धोका आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.